आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांच्या आदेशावरून दिनांक 1/4/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक इज्ज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक कासार आणि पथक हे धाराशिव जिल्ह्यातील अभिलेखावरील गुन्हे उघडकीस आणण्याकामी रवाना होऊन उपविभाग कळंब येथे आले असता पथकास गोपनीय बातमीदार यांच्यामार्फत माहिती मिळाली की पोलीस ठाणे कळंब हद्दीत काही दिवसांपूर्वी झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी हे येरमाळा कळंब रस्त्यावर थांबलेले आहेत आणि ते कुठेतरी निघून जायच्या तयारीत आहेत, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून पथकाने नमूद ठिकाणी जाऊन एका निर्जन ठिकाणी दोन संशयित इसम थांबलेले दिसून आल्याने पथकाने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव राण्या उर्फ रामेश्वर माधव भोसले, वय वर्ष 32, व्यवसाय वाहनचालक आणि उस्मान गुलाब सय्यद, वय वर्ष 29, व्यवसाय वाहनचालक, दोघे राहणार केज, तालुका केज, जिल्हा बीड असे सांगितले. त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असेल त्यातील रामेश्वर भोसले यांनी सांगितलं की द्वारकानगरी कळंब येथे राहण्यास असलेल्या एका महिलेचा खून केला असल्याने तसेच उस्मान सय्यद याने मला गेल्या काही दिवसात नमूद महिलेच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याबाबत सुचवले असे सांगितले आणि त्यावर पथकाने ताब्यात घेतलेले दोन्ही इसम हे गुन्हे रजिस्टर नंबर 119/2025, कलम 103(1), 249, 239 भारतीय न्यायसंहिता गुन्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही कामी कळंब पोलीस ठाणे येथे हजर केले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, सहाय्यक पोलीस फौजदार Waliullah Kazi, police head constable Shaukat Pathan, Prakash Awtade, Javed Kazi, Farhan Pathan यांच्या पथकाने केली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क 7588937546.